आज बघा, आज पाचवी माळ. आज आहे पांढरा रंग. मी आज अशी साडी घातली पांढरा, तीन रंगाची साडी. आज पांढरा रंग घातलाय. रानात जायचं होतं तर म्हणलं आधी व्हिडिओ काढावा, कारण घट बसल्यापासून मी व्हिडिओच काढला नाही. म्हणजे चला आज व्हिडिओ तरी काढावा, मग रानात जावावा. ठीक आहे, आमचं घट आहे तर त्या घरी तुम्हाला दाखवते घट पण मी. पण माझं इथं देव इथं मी पण देवपूजा एक झाली माझ्या का आमच्या इथं आता देव काय नऊ दिवस पुजत नाही ती, नुसतं आपलं देवा हे लावायचं, कारण पानावर बसलेले असतात ना. हे रात्री तेल नेलं होतं गावात, गावात रात्री आरतीला गेलो होतो. खेळ होता दाखवतो मी, खेळ होता गावात रात्री. त्या खेळात माझ्या घरी लक्ष्मी आली, देवारात पुजली. अशी मी रात्री आल्यावर पण पुजली होती आणि आता पण पुजली. नाही का, मग आपल्या घरी लक्ष्मी आली, कारण गावात रात्री खेळ ठेवलं होतं ना, मग आरतीला गेलो होतो आम्ही. आम्ही दरवर्षी गावात एकदा तरी आरतीला जातो, कारण इथनं लांब आहे ना गाव, मग यायला लय उशीर होतो. मग आमच्या संग यायला सोबत कोणच नसतं बाहेरला. मग सगळ्या रस्त्याने कडेने पिकन हे नसते ते देव. सासूबाई आली त्या का इकडं आता. चला तिकडं, मी आले इकडं घटाकडं. घट बसवलं ह्या घरी, इकडंच देव येतं ना, म्हणजे कुळदैवत हे सगळं. हो बरं बरं दाखवते मी, कारण इथं दरवर्षी आमचा घट असतो. बघा का इथं घट बसलेत आपलं. आज पाचवी माळ कसा उगवायला लागलाय, तरी आणखीन उगवते सगळं, कोंब कोंब उगवतेतच. आता बाबी कधी पानावरनं काढते ते देव? पानावरनं सातवीला होय. आता हे सात दिवसांनी म्हणजे परवा दिवशी. आज पाचवी माळ, सातव्या माळेला पानावरनं देव काढते ती. काय सगळं देव कसं पानावर पुजते ती. पहिले पहिल्या माळा दिवशी पहिली माळ पानाची, आणि दुसऱ्या माळापासनं तरवाडाची पानं, फुलं, चंदनाची पानं त्याची माळ असते.
आले तिकडून आता म्हणलं लय दिवस झालं रानात जायचं, रानातनं पण मला चला आता काढावाच, काढल्याशिवाय हेच नाही, एखादा तरी व्हिडिओ काढून टाकावा. काढते आता, उरकते. उरकायचं माझे जेवण हे सगळं झालं आहे, सगळं काम हे सगळं झा करून व्हिडिओ काढायला घेतला. म्हणलं चला आता रानात जायचं आहे, तर आपला काढा व्हिडिओ. याची रंग पांढरा घातली होती, पांढरी साडी. मग साड्यासुद्धा कपाटातल्या बाजूला निघते त्या. इतक्या दिवस आपण ठेवलेल्या साड्यासुद्धा बाजूला निघते त्या, अशा निघत नाही त्या साड्या शक्यतो बाहेर. आपण असं कपाटातनं साड्या बाजूला निघते त्या. आता ही माझ्या साडीला किती नऊ वर्ष झाली, नऊ साडेनऊ वर्ष झाली, निघते का नाही बाहेर. एक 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 साड्या ज्या दिवशी जे रंग आहे ती हुडकून कपाटात, हे रंग आहे का आपल्याकडं घटात, ह्या वर्षीची त्या वर्षीच साड्या निघते त्या, आधीमध्ये घालत नाही आपण, कारण लय दिवसाची नाही सारखी सारखी घालू वाटत. मला तर मला तर तसं वाटतं की नाही साड सारखी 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 घालू वाटत. लयदा झाली आता ती जुनी झाली. बघा घटात नेमकं बरोबर अंगावर साड्या येते त्या, जुनी असू द्या नाहीतर कसली असू द्या, घटात बरोबर अंगावर येते त्या साड्या. असं आता चला आपलं बारकासा झाला व्हिडिओ. रानात जायचं आहे, मिशीन यायची, हलर आमच्या इकडं हलर म्हणते ती, काही काही ठिकाणी मिशन म्हणते ती, आमच्या इथं हलर म्हणते ती. जिल्हा बदलला की भाषा बदलली. आमच्या इकडल्या भाषेत पुणे जिल्ह्यात आणि धाराशिव जिल्ह्यात भाषेत लय फरक आहे. आमच्या घरात तीन भाषा वेगवेगळ्या आहेत. माझी वेगळीच, माझी पुणे जिल्ह्यातली वेगळीच जाती, आमच्या माहेरातली धाराशिवची वेगळीच, आमच्या वहिनी परभणीकडल्या आहेत त्यांची भाषा वेगळीच. आम्हाला तीन भाषा आम्हाला वेगवेगळ्या वेगवेगळ्या होत्या. वहिनीची आणखीन आम्हाला एवढे काय कळत नाही, पण आमची होते त्या. रात्री खेळण्याच्या नादात कसलं लागलं का, इथं लागलं, इथं लागले, इथं लागले खेळताना.
बसले होते मी निवांत खुर्चीवर. बाया जी आल्या जे अंगावर लागलं, दुखतंय. रात्री काय जाणवलं नाही खेळताना, पण आता दुखतंय, हे दुखतंय, हे दुखतंय, काही सुजले, हे दुखतंय, इकडं पण सुजायला लागलं. जाऊन द्या, पण एवढीच मज्जा. आम्ही रानात राहिला रोज तर काय आम्ही जात नाही. रात्री गेलो खेळू, आता खेळलो मी आणि शैलाताई, आम्ही दोघे खेळलो. आम्ही दोघींचा माझा दुसरा नंबर आला, त्यांचा तिसरा नंबर आला. नाही नाही नंबर बक्षीस खेळायला महत्त्व या, कारण आमच्या इथल्या बाई खेळत नाही ते, आम्ही दोघीच खेळतो. मग आप आली आपल्या घरी पण लक्ष्मी. माझ्यात काय ते नव्हतं, चांदीचं नाणं लक्ष्मीचंही नव्हतं. नंतर ते आलं आपल्या घरी, देवाच्या ह्याने घट बसले तर लक्ष्मी आली आपल्या घरी. होते तर दिवाळीत पण लक्ष्मीपूजनला, धनतेरसला पूजायला. जाऊन द्या. त्याच्या आधी एका खेळात पैठणी जिंकली होती. खेळाय महत्त्व आहे, तिकडे जिंकू नाही जिंकू, पण खेळाय फक्त आमच्या इथल्या बाया बाहेर निघत नाही ते, आमच्या दोघींशिवाय. आम्ही दोघे सगळ्या खेळात असतो, बाहेर पण आम्ही दोघे जास्त करून पडतो. बाहेर कुठं फिरायला जायचं म्हणलं तरी आम्ही दोघीच पुढं असतो, बाकीच्या बायांना पुढं घालायचं, घ्यायचं आपलं आपलं बायांना बोलून चार आठ दिवस. आता पण जायचं आहे बरं का, आता घटात. आता कधी मला आहे आणखीन दोन तीन दिवस रानातलं काम आहे, बघू मग सातव्या आठव्या माळ्याला जायचं आहे. आमच्या इथं कुळदैवताला जायचं आहे, धुळोबा बिवाय जायचं आहे, बारामतीची देवी करायची, राजाळ्याची आई करायची, भवाननगरची करायची, उदमावाडीची करायची. हे जवळच आहे त्या भवाननगरची उदमावाडीची, पण राजाळ्याची, बारामतीची, धुळोबा भिवाय एवढं करायचे तर देव. चला, आपला व्हिडिओ लय मोठा व्हायला लागले, लय मोठा व्हिडिओ झाल्यावर पण बघत नाही ती, बारका व्हिडिओ असेल तेवढा बघते ती. हां, व्हिडिओला लाईक करत जावा, सबस्क्रायबर करत जावा, बेल आयकॉन बटन दाबत जावा, व्हिडिओला सपोर्ट करा. तुमच्या सपोर्टनेच पुढं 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 जायचं आहे. तुम्ही नाही सपोर्ट केलं तर आम्ही कसं पुढं जायचं? नाही एवढं रानातलं काम असेल पण तेवढ्यात वेळात वेळ काढून व्हिडिओ काढायचा, व्हिडिओ टाकायचा, नंतर रानातलं काम करायचं. त्यामुळे व्हिडिओला सपोर्ट करत जावा. बघणारी जास्त वाढते ती, पण लाईक करत नाही ती, सबस्क्रायबर करत नाही ती. करत जावा, करत जावा. आम्ही आहे शेतकरी, सपोर्ट करत जावा. तुमच्या सपोर्टशिवाय आम्ही काय पुढे जाऊ शकत नाही. चला, आज काय आरोप पण नाही घरी, नाहीतर ती असतो मध्ये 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 व्हिडिओला. चला ठेवते आता व्हिडिओ. Bye bye.